नमस्कार मैत्रिणींनो, मी अंगणवाडी सेविका जया खाडे अंगणवाडी genius या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्व मैत्रिणींचे खूप खूप स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आपण पोषण ट्रॅकरवरती ज्या नोंदी घेतो, जे काम करतो, ते काम वरती शंभर टक्के दिसत आहे का? आणि ते वरती जर आपलं शंभर टक्के काम दिसत नसेल तर आपण डेटा सिंक केला आहे का आणि हा डेटा सिंक कसा करायचा ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मैत्रिणींनो, बघा इकडे या कोपऱ्यामध्ये हे जे बेलचे चिन्ह दिसत आहेत याच्यावरती इथे आपल्याला क्लिक करायचे आहे. याला क्लिक केल्याच्या नंतर इकडे बघा, हे बघा इथे जे इथे स्टार लिहिलेले दिसत आहे, या स्टारवरती इथे आपल्याला क्लिक करायचे आहे. या स्टारला क्लिक केल्याच्या नंतर आपला डेटा पूर्ण सिंक होणार आहे. म्हणजे जी माहिती आपली वरती पोहोचलेली नाही ती माहिती आपली इथं थांबलेली असते आणि आपण हा डेट डेटा जर सिंक केला तर आपली पूर्ण माहिती वरती जाणार आहे. आणि पूर्ण माहिती वरती गेली तर बघा अशा प्रकारे इथे रेकॉर्ड not found अशा प्रकारे इथं आपल्याला माहिती दिसणार आहेत. म्हणजे आपली माहिती आता पूर्णपणे आपला डेटा सिंक झालेला आहे आणि आपली माहिती शंभर टक्के पूर्ण वर गेलेली आहे. अशा प्रकारे आपण सुद्धा आपली माहिती डेटा सिंक करून घ्या आणि शंभर टक्के आपली माहिती आपलीसुद्धा वरती जाणार आहे. तर धन्यवाद मैत्रिणींनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच शे शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.